नमस्कार, Ovee's रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे खायला अगदी कुरकुरीत आणि तेवढाच टेस्टी असा कच्च्या पोह्यांचा चिवडा. अगदी बघा दहा ते पंधरा मिनिटातच तयार. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मोठा वाडगा भरून पोहे घेतलेले होते. हे पोहे स्वच्छ असे मी चाळून निवडून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही एक किलो दोन किलोच्या प्रमाणात देखील घेऊ शकता. आता एक व मोठा वाडगा पोह्यांसाठी ते मी हे बघा छोटा वाडगा शेंगदाणे घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त शेंगदाणे घातले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ही हिरवी मिरची, ही तिखटाला बघा तिखट मिरची आहे, ही ती मिरची मी चार ते पाच अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता चिवडा बघा आपल्याला बनवण्यासाठी अगोदर तेल तापत ठेवायचं आहे, असं गॅसची फ्लेम फुल ठेवून. तर इथे बघा ह्या झाऱ्यामध्ये अशा प्रकारे मी हे कच्चे पोहे काढून घेतलेले होते. तर इथे मी ह्या झाऱ्याचा वापर केलेला आहे. ह्याच्यापेक्षा जरी बारीक चाळणीचा झारा तुमच्याकडे असेल तरी तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे फक्त झारा आपल्याला तेलामध्ये ठेवून द्यायचा आहे. लगेचच बघा पोहे छान असे फुलले जातात. पोहे छान असे फुलले की आपल्याला असा नितळून काढायचा आहे पूर्ण चिवडा छान असा. तर बघा काही पोहे पोहे निसटलेले होते आपल्या झाऱ्यातून, तर ते पुन्हा आपल्याला अशा प्रकारे घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी दुसरा एक झारा तुम्हाला अशा प्रकारे तळून दाखवणार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही कधीही हा चिवडा बनवू शकता. मुलांना मोकळ्या वेळेत खाण्यासाठी किंवा आपल्याला सुद्धा बघा खाण्यासाठी खूप छान आहे. अगदी सोपी पद्धत आहे. फक्त झारा हा असा तेलामध्ये आपल्याला बुडवून द्यायचा आहे आणि मस्त असे पोहे पोहे बघा आपले फुलले जातात. तर हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, अजिबात बारीक ठेवायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम बारीक ठेवली तर चिवडा आपला अगदी तेलकट होणार आणि फुल ठेवली तर आपला चिवडा करपला जाणार, पोहे बघा करपले जाणार. तर आपल्याला मीडियमच गॅसची फ्लेम ठेवून ही प्रोसेस करायची आहे. आणि समजा जरी तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जरी एकदम बारीक चाळणीचा झारा असेल तर काही हरकत नाही, चिवडा खूपच छान बनला जातो. पण माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे मी ह्या झाऱ्याचा वापर केलेला आहे. तर इथे बघा हा झारा बघा मोठ्या ह्याचा असल्यामुळे ह्याच्यातून जरा पोहे निसटत आहेत, पण अशा प्रकारे आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत, चांगले असे नितळून घ्यायचे आहेत. आता पोहे आपले सगळे तळून झालेले होते, अशा पद्धतीने सगळे मी तळून घेतलेले होते. आता हे शेंगदाणे शेंगदाणे मी या तेलामध्ये छान असे तळून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला चांगले असे तडतड बघा ते उडतात तेव तेव्हापर्यंत असे तळून घ्यायचे आहेत, नाहीतरी तुम्ही लगेच काढले की ते चेंबट लागतात चिवड्यामध्ये. शेंगदाणे भाजलेत की नाही ते बघा, असे शेंगदाणे तडतड उडायला लागले तेलामध्ये की ओळखून जायचं आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे देखील मी बाजूला काढून घेणार आहे.
तर इथे बघा शेंगदाणे आपले छान असे तळून तयार आहेत. आता बाकीचे शेंगदाणे देखील बघा या पद्धतीनेच मी तळून घेणार आहे. तर शेंगदाण्याचा वापर बघा चिवड्यासाठी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, ते आपल्या आपल्या आवडीनुसार तुम्ही केला तरी काही प्रॉब्लेम नाही. कोणाला बघा चिवड्यामध्ये शेंगदाणे अतिशय आवडतात, त्यामुळे तुम्ही जास्त केलात तरी काही प्रॉब्लेम नाही. आता ही हिरवी मिरची मी अशीच बघा या झाऱ्यामध्ये टाकून तेलामध्ये झारा ठेवून घेणार आहे. अगदी तेलामध्ये आपल्याला टाकून नाही घ्यायच्यात मिरच्या, नाही तर मिरच्या बघा एकदम तिखट आहेत, त्या अशा उदसतात, म्हणजे तिखट तेलामध्ये छान अशा तडतडतात बघा. त्याच्यामुळे आपल्याला तसं नाही करायचं, झाऱ्यामध्येच या मिरच्या ठेवून द्यायच्या ना. अशा प्रकारे बघा झारा हलवून मस्त अशा मिरच्या तळून घ्यायच्यात. एकदम खरपूस अशा मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, कच्चट नाही काढायच्या, नाही तर चिवड्याला बघा कुबट वास येणार, अजिबात चिवडा चांगला होणार नाही आपला. आता इथे मी बघा शेंगदाणे मिरची सगळं मी याच्यामध्ये टा टाकून दिलेलं होतं तळून. आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. मीठ तुम्हाला चवीनुसार घालायचं, चवीनुसार म्हणजे तुम्ही अगोदर थोडंसं मीठ घालून मिक्स करून बघायचं आहे मीठ आपलं व्यवस्थित आहे की नाही, आणि पुन्हा देखील घालू शकता. आता बघा हे भातवाडीच्या साहाय्याने मी हा चिवडा छान असा मिक्स करून घेणार आहे. हे गर आपल्याला गरम गरम असतानाच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ छान असं इकडे लागलं जातं. तर इथे बघा पूर्ण असा मी हलवून घेणार आहे, आणखी मिक्स करून करून घेणार आहे बघा चिवडा. तर खूप छान होता हा चिवडा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गौराईंच्या गणपतीच्या सणांदेखीलसाठी तुम्ही झटपट असा बनवू शकता, खायला अगदी रुचकर मस्तच लागतो. इथे बघा पूर्ण असा चिवडा आपला मिक्स झालेला आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही साध्या सोप्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा.